फोन कोणाचा वाजता सायलेंट करा जरा. बोला.
5 मेला मी तुमच्यापाशी एक रिक्वेस्ट केलेली की दादासाहेब साखवळकर 2007 साली शिवकृपा पतसंस्थेमध्ये विलीन झाले. विलीन झाल्यानंतर त्यांनी असा GR काढलेला की 30% रक्कम रोख द्यायची, 50%ची ठेव करायची आणि 20% 100% कर्ज वसुली झाली की द्यायची, असा त्यांनी GR काढला. असा आयुक्तांचा आणि निबंधकांचा टक्के रक्कम रोख देण्याचा उद्देश. आणि दुसरी गोष्ट, जर शिवकृपा पतसंस्थेने जर साखवळकर पतसंस्थेचे कर्ज वसुली झाल्यानंतरच ठेवी जर द्यायचा असा जर उद्देश असेल तर हा मला वाटतं कुठेतरी विचार करायला लावणारी गोष्ट आहे. तुम्हाला सांगतो, आज ठेवीदारांनी ठेव ठेवली जवळजवळ एक 97, 98, 2001 सालापासून ठेवी ठेवलेल्या लोकांना नुसती मुद्दलच द्यायची, त्या ठेवीचं व्याज द्यायचं नाही. दुसरी गोष्ट, ते देत असताना त्या मुद्दलेतली सुद्धा 20% द्यायचं नाही. तर ह्यो मला कुठं वाटतंय कुठंतरी ठेवीदारांवर न्याय आहे मला वाटत नाही. कारण शिवकृपा पतसंस्थेला 5 मे रोजी मी दिलेले लेटर त्यांनी मला पत्राद्वारे असं कळवलं की तुम्ही आम्हाला 20% रक्कम जी द्यायची नाही ती देण्यासाठी अनाकलनीय त्रास देत आहे किंवा आमच्या प्रशासनावर दबाव आणताय. जर तुम्ही असे काही प्रयत्न केले तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आता मला एक सांगा, जर मी शिवकृपा पतसंस्थेचा विद्यमान सदस्य आहे, विद्यमान मतदार आहे, त्याचबरोबर साखवळकर पतसंस्थेचा कर्ज भरलेला कर्जदार आणि साखवळकर पतसंस्थेमध्ये माझ्या वडिलांनी 2 लाख रुपये ठेवून दान दुप्पट होऊन सुद्धा त्याच्यातून फक्त 1,80,000 रुपये काढले आणि 2च लाख रुपये दिलेत असं तिथं उल्लेख आहे. आता ह्या सर्व गोष्टीचा मी स्वतः साक्षीदार आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, ही माऊली 2017 पासून शिवकृपा पतसंस्थेमध्ये माझ्या कर्ज प्रकरणाचे कर्ज सेटलमेंट करा, माझ्या सासऱ्यांचे कर्ज सेटलमेंट करा, 2017 पासून अंगावरचं मंगळसूत्र गहाण ठेवले, अंगावरचे दागिने गहाण ठेवले दुसऱ्या पतसंस्थेमध्ये आणि तिथं अनामत रक्कम भरली. 2017 पासून त्या 1,08,000 रुपये किंवा 1.5 लाख रुपये भरलेले त्यांना कुठल्याही पद्धतीची सेटलमेंट दिली नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की कर्जाच्या दान दुप्पट तुम्ही व्याजाचे पैसे भरा, त्यावेळेस आम्ही तुम्ही सेटलमेंट करतो. मला सांगा, जर कर्जदारांना जर कर्जाच्या दान दुप्पट जर ते व्याज भरून पैसे घेतात तर ठेवीदारांना मग तुम्ही 80% रक्कम का देता? मला ह्याच्याशी दुमत नाही, GR काय काढला असेल प्रशासनाने त्याच्याशी मी ऑब्जेक्शन घेत नाही, परंतु साखवळकर पतसंस्थेच्या प्रॉपर्टीचा विचार केला, साखवळकर पतसंस्थेच्या ठेवीदारांचा विचार केला किंवा साखवळकर पतसंस्थेचे जे काय शेअर्स भांडवल असेल या सगळ्याचा जर विचार केला तर मला वाटते साखवळकर पतसंस्था शिवकृपा पतसंस्थेसाठी 100% प्रॉफिटेबल आहे. पण ह्यो विषय असून सुद्धा आज गेले अनेक वर्ष, आज तिसरी पिढी आहे की आज हे पोरग त्याच्या आजोबांनी काढलेलं कर्ज आज हे पोरग त्या कर्जासाठी तडफडत आहे की हे मला कर्ज नील झालं पाहिजे. हे आजोबा आज 95 वर्ष आहे, त्यांच्या पत्नींवरती बऱ्यापैकी मेंदूवर दबाव आल्यामुळे आज ते डिप्रेशनमध्ये गेले 4 वर्ष ती एका जागेवर बसून आहे. त्यांचा हा चिरंजीव गेले 10 ते 15 वर्ष झालं 20% रक्कम आहे, मला 4 वेळा रक्कम मिळाली पाहिजे असं त्यांनी स्वतः निवेदन दिलं. मी ते प्रक्रिया पूर्ण करू शकलो नाही. मला एकच सांगायचे, या असल्या गोष्टी फक्त पिक्चरमध्येच होत्यात का, की बाबा एखादा जर न्याय मागत असेल तर त्याला न्याय मिळतच नाही का? ह्या गोष्टी कशासाठी? आज गेले 10 वर्ष झालं मी ह्या शिवकृपाच्या संचालक मंडळाला किंवा शिवकृपाच्या कर्मचाऱ्यांना मी विनंती करतोय की माझी साखळकर पतसंस्था नील करा आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जावरचा, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती असलेला बोजा हा विषय संपवून टाका. किती वर्ष झाला, आज तिसरी पिढी झालं तुम्ही साखळकर पतसंस्थेचा बोजा आज त्या शेतकऱ्यांच्या कर्जावर ह्याच्या सातबाऱ्यावरती ठेवलेला आहे. माझी एकच विनंती आहे की मला काय मी अनाकलनीय त्रास देतोय का, तर अजिबात नाही. मी प्रशासनाच्या माध्यमातून आमचे दुवा तुम्ही आहे, आम्ही काय सातबाऱ्याचा मालक नाही, आमच्या सातबाऱ्याचा मालक तुम्ही आहे. पण तो सातबारा घेऊन जर आज हा मुलगा जर कुठे कर्ज काढायला गेला तर तो कर्ज मिळत नाही. म्हणजे आजोबांनी काढलेलं कर्ज जर पुतण्याला फेडायची वेळ असेल तर शिवकृपा पतसंस्था कर्जदारांना कुठल्या पद्धतीने कर्ज वसुली करते? 10-10 वर्ष झालं कर्जदारांना लेटर गेलेलं नाही. त्यांचं काही नियोजन असेल मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण ह्या गोष्टी करत असताना माझं एकच म्हणणं आहे, त्यांनी मी तुम्हाला घातलेलं साकडं की 1 तारखेला मी शिवकृपा पतसंस्थेच्या विरोधात 20% रक्कम मिळावी याच्यासाठी मी उपोषणाला बसणार आहे. आणि त्याच्यासाठी 20% रकमेबरोबर माझं एकच म्हणणं आहे की त्यांनी कर्जदाराचं व्याज माफ करावं आणि कर्जदारांनी जी विकत घेतलेली प्रॉपर्टी साखळकर पतसंस्थेमध्ये ज्या वेळेस कर्जदारांना कर्ज काढायचं असतं त्यावेळेस एक इमारत निधी म्हणून निधी घेतला जातो, त्याचबरोबर प्रतिष्ठानचा निधी म्हणून निधी घेतलेला जातो. तो लाखो रुपये निधी आहे, तो लाखो रुपये प्रॉपर्टी आहे. ती शिवकृपा पतसंस्थेने जी साखळकर पतसंस्थेची प्रॉपर्टी विकत घेतलेली असेल किंवा ती ज्यावेळेस विलिनीकरण केली असेल त्यावेळेस त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतली असेल, ती प्रॉपर्टी विकून शिवकृपा पतसंस्थेने दादासाहेब साखळकर पतसंस्थेच्या कर्जदारांचं व्याज माफ करून 20% रक्कम ठेवीदारांना द्यावी, माझी एवढीच विनंती आहे. अनाकलनीय त्रास देतोय का, तर अजिबात नाही. मी माझ्या एकसळ गावचा एक विद्यमान ग्रामस्थ आहे आणि माझ्याच एकसळचे दादासाहेब साखळकर हे स्वातंत्र्य सैनिक आहे. मला त्या गावामध्ये दादासाहेब साखळकरांचा पुतळा बसवायचे, जर त्या नावाबद्दल जर कुणी गालबोट लावलं तर ते मला मान्य होणार नाही. माझी शिवकृपा पतसंस्थेला आणि तुम्हाला एवढंच साकडं आहे की दादासाहेब साखळकर पतसंस्था जे काय नावानं उभी केली त्या नावावरचे जे काय सातबारावरती बोज आहेत ते बोज उतरवून द्यावे आणि शिवकृपा पतसंस्थेने चांगला मार्ग काढावा, माझी एवढीच विनंती आहे. नमस्कार.
2-3 महिने काय होते.